सुरेखाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी चले हिमायतनगरला. बघा, चिकू कसा स्नॅप टाकत आहे चाबीचा गाडीच्या. आणि ही गाडी आणि टिटू तयार व्हायला आहे सोबत यायला.
चल टिटू तू.
चला लवकर जाऊन येऊ आता.
चला जा.
हे हिमायतनगर आम्हाला किती ती आला आणि यावंच लागते, संग येतेस त्यांना. चा राहू दे, माझ्या सोबत बसती.
ये का?
C.
ये.
ये
H.
H.
ये.
S.
I.
I.
ये.
K.
ये.
M.
Y. ये.
E.
ये.
E. E F G H I J K L. O. तिकडं बघ.
कसे खेळायले दोघं भाऊ भाऊ. लय आगाऊ आहेत, कुठे गुपचूप बसत नाही. दोघे जण सारखेच आहेत, काळे काळे.
ये टाकू नका.
टिटू तर लय आगाऊ, गुपचूप म्हणून बसत नाही. काय आहे रे टिटू? कॅमेरा नो रे ते.
आता तर इतकी झाली. गेला की आता. गेला की आता. आता बाहेर गेला. गेला बाहेर.
चिकू खायचा, चिकू चिकू खायचा, चिकू म्हणायला तू. आगाऊ कुठला की.
पाणी बॉटल द्या मला.
का? कशाचा वास यायला?
कुठे जाऊत आपण आता? हा, मॉलमध्ये कशाला? झाला आता दवाखाना आजच्या दिवस लास्ट. नंतर आता येऊ ना वर्षभर तर हे की नाही चिकू? चला, करा गाडी चालू. चला, आले आता हिमायतनगरहून. चला, काढा कुलूप. कोण काढते? टीट. आम्ही आले हिमायतनगरहून जाऊन आणि मी आणले ते येता भाजीपाला घेऊन आले. खेळायला हवी टिटू आमचा बॉल. टिट्या, तू काय खाल्लास दादा सोबत? बिर्याणी खाल्ला आणि तुला लय खाटते. आणि समोसे कशाचे खाल्लास? येता येता हिरव्या मिरच्या आणि केळी खा वाटली आणि गांजरा आणि भेंडी खूपच छान दिसली म्हणून घेतली मी.